shivsena उबाठा गटाचे फायरब्रँड नेते sanjay raut हे त्यांच्या बोलण्यामुळं चर्चेत असतात, कारण की sanjay raut हे ज्या पद्धतीनं बोलतात काही जण त्यांना आक्रमक त्यांची भूमिका मांडतात असं सुद्धा सांगतात. पण मात्र sanjay raut हे ज्या पद्धतीनं बोलत असतात खरंच त्यामध्ये तथ्य असतं का, काही खरं असतं का, का उगाच सकाळी सकाळी TV समोर येऊन बोलायचं म्हणून बोलायचं, उगाच डायलॉगबाजी मारायची आणि उद्धव ठाकरेंना खुश करायचं, एवढ्यापुरतंच काम sanjay raut करतात का, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. जर आपण पाहिलं तर sanjay raut यांचं अशाच पद्धतीनं कार्यकर्त्यांशी संवाद साधत असताना त्यांनी एक डायलॉग मारला. तो डायलॉग नेमका काय हा तुम्ही ऐका.
बुद्धिबळाच्या पटावर वजीर सुद्धा मारला जातो, पण बुद्धिबळाच्या पटावर जोपर्यंत आपला राजा आहे तोपर्यंत युद्ध सुरू असतं आणि डाव सुरू असतो, हे लक्षात घ्या. युद्धामध्ये अनेकदा हात कापला जातो, पाय कापला जातो, वार होतात, पण जोपर्यंत श्वास चालू आहे, ज्याला आपण मरते दम तक म्हणतो, कयामत से दिन तक म्हणतो, तोपर्यंत योद्धा लढत असतो. आपण त्या प्रकारचे योद्धे आहोत. मला एकदा दिल्लीमध्ये विचारलं काँग्रेसच्या नेत्यानं की shivsena कोणती जडीबुटी खाते की इतके हल्ले होऊन सुद्धा तुम्ही ठामपणे उभे असता, लढता, संघर्ष करता. मी एवढंच सांगितलं, आमचा एकच मंत्र आहे, फटे लेकिन हटे नाही. मी एवढंच सांगितलं, आमचा एकच मंत्र आहे, फटे लेकिन हटे नाही. आम्ही मागे हटत नाही. युद्धामध्ये माघार घेणं हे आम्हाला माहीत नाही आणि आम्ही माघार घेणार सुद्धा नाही.
ऐकलं sanjay raut काय म्हणतायत? sanjay raut म्हणतायत की फटेंगे लेकिन हटेंगे नाही. आता ज्या पद्धतीनं त्यांनी डायलॉग मारलाय आणि कशा पद्धतीनं ते udhav thakre यांच्यासोबत एकनिष्ठ आहेत. अनेक जण udhav thakre यांना सोडून गेले, पण मात्र ते त्यांची साथ सोडत नाहीयेत, ते त्यांच्यासोबत ठामपणानं खंबीरपणानं एकनिष्ठ आहेत हे त्या डायलॉगमधून sanjay raut हे उद्धव ठाकरेंना समजून सांगताना दिसतात. पण मात्र जे काही कार्यकर्ते पदाधिकारी हे उद्धव ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेले ते सगळे उद्धव ठाकरेंना आणि याच sanjay raut यांच्या बोलण्याला वैतागलेले होते असं सुद्धा अनेकांनी सांगितलेलं आहे. मग हे म्हणतायत की आम्ही फटेंगे लेकिन हटेंगे नाही. जर हे हटले असते तर कदाचित ते सुद्धा हटले नसते, ते सुद्धा बाजूला गेले नसते असं देखील काही जण सांगतात. पण मात्र ज्या पद्धतीनं sanjay raut हे बोलत असतात, उद्धव ठाकरे यांचा मोठेपणा सांगत असतात आणि जे निघून गेले त्यांच्यावर जोरदार टीका करत असतात, त्यामुळं या सगळ्या गोष्टीला sanjay राऊतच कारणीभूत आहेत असं सुद्धा काही जण म्हणतात. पण मात्र जे झालं ते कधीही ते मान्य करत नाहीत. उलट लोक आपल्यासोबत कसं येतील ह्याचा विचार ते न करता लोक कसे जातील याचाच विचार sanjay raut करतायत का, असा देखील प्रश्न आपल्या या ठिकाणी पडतो. कारण की ज्या पद्धतीनं त्यांचं बोलणं हे आक्रमक असतं, वेगवेगळ्या पद्धतीचं असतं, त्यामुळं अनेक जण अडचणीसुद्धा येतात, असं सुद्धा चित्र आपल्याला दिसतं. पण आता ज्या पद्धतीनं sanjay raut हे डायलॉगबाजी मारतात त्यामध्ये नेमकं काय, पण मात्र ज्या पद्धतीनं sanjay राऊतांनी हे डायलॉग मारलाय आणि उद्धव ठाकरेंना खुश करण्याचा प्रयत्न केलाय, खरंच त्या पद्धतीनं sanjay raut हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत एकनिष्ठ आहेत का? sanjay raut यांच्यामुळं उद्धव ठाकरेंचा फायदा होतोय की नुकसान होतोय हे देखील तुम्ही स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.